नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना स्टिचिंग विथ अर्चना वायभट चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हा सिंथेटिक ब्लाऊज आहे, याचं कटिंग, फोर टक्सचं कटिंग करायचं आहे, स्टिचिंग करायचं आहे. A to Z four tucks blouse कटिंगपासून ते स्टिचिंगपर्यंत या ठिकाणी मी सविस्तर समजावून सांगणार आहे. तर बघा, या ठिकाणी हा जो ब्लाऊज पीस आहे हा डबल फोल्ड ब्लाऊज पीस आहे. तर बघा, आता त्यानंतर याला अजून एकदा डबल फोल्ड करणार आहे, म्हणजे दोन्ही स्लीव्ज एकत्रच निघतील या हिशोबाने मी दोन्ही एकत्र करणार आहे. अगोदर मी ते स्लीव्ज कट करून घेणार आहे. तर स्लीव्ज आहेत साडेनऊ इंचाच्या, तर मी इथे साडेदहा इंचाची घडी घेत सॉरी उंची घेतलेली आहे, कारण खालच्या साईडला अर्धा इंच आणि वरच्या साईडला अर्धा इंच जावं या हिशोबाने. वरून कॅप हाईट अडीच इंचाची घेतलेली आहे. इथे एक सरळ लाईन टाकून घेतलेली, नंतर वरच्या साईडलाही एक लाईन टाकून एक दीडच्या खुणा करून घ्यायच्या आहेत. आणि इथे साडेसातची घडी आपल्याला घ्यायची आहे, बाहीची घडी. आणि इथे बघा दोन इंचाची लगेच आतमध्ये खूण केलेली आहे. जर आपल्याला काम पटकन करायचं असेल किंवा फास्ट करायचं असेल तर आपल्याकडे काही स्केल असणं गरजेचं आहे, ज्या की अशा प्रकारची कर्व स्केल प्रत्येक वेळेस आकार देण्याची गरज नाही आहे म्हणून. आता इथे साडेआठ दंडघेरा आहे, तर साडेआठचा सव्वा चार होतो, सव्वा चारची खूण केलेली आहे, दोन इंच शिलाई मार्जिन. या पद्धतीने मी बाही कटिंग करून घेतलेली आहे. जर तुम्हाला हाताने आकार व्यवस्थित जमत असेल तर तुम्ही हातानेही देऊ शकता, असं नाही की प्रत्येक वेळेस आकार पट्टीने छान येतो. कधी काही काही आकार हाताचेच खूप छान येतात, कारण प्रत्येक वेळेस पट्टीचा आकार इतका सेम नसतो. दोन वेळेस जर तुम्ही पट्ट्या घेतल्या तर कधी कधी आकारामध्ये चेंज येतो. तर बघा, आता या पद्धतीने मी कपडा फोल्ड करून घेतलेला आहे. इथे आपलं कंबर आहे पंचवीस, पंचवीसचा अर्ध साडेबारा, साडेबाराच्या अर्ध सव्वा सहा आणि सव्वा सहामध्ये मी तीन एक्स्ट्रा तीन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, म्हणजे सव्वा सहा तर सव्वा सात, सव्वा आठ आणि सव्वा नऊ. तर सव्वा नऊची इथे मी घडी घेतलेली आहे. उंची घेतलेली आहे पंधरा इंचाची. इथे एक सरळ लाईन टाकून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला दोन्ही बॅक आणि फ्रंट एकत्र कटिंग करण्यासाठी इथे या पद्धतीने मी लाईन टाकून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने मी इथे लाईन टाकून घेतलेली आहे. बघा, इथे हा जो भाग आहे तो मी चेक करून घेतलेला आहे, खालचा भाग किती कमी आहे जास्त आहे. तर वरच्या भागापेक्षा खालचा भाग जो आहे तो आपल्याला अर्धा इंच एक सॉरी एक इंच कमी घ्यायचा आहे. मग इथे मी एक इंचाची खूण आतल्या साईडला केलेली आहे आणि खालच्या साईडला कपडा कमी जास्त आहे का ते वरतूनच चेक करून घेतलेला आहे. तर मला खालच्या साईडला अजिबात कपडा कमी पडलेला नाही, म्हणजे उंचीमध्ये पूर्ण इथे बसलेला आहे. तर बघा, इथे हा जो डबल फोल्ड कपडा आहे तो समोरच्या साईडला आहे. ज्या साईडला डबल फोल्ड कपडा आहे त्या साईडला गळा रुंदी घेतलेली आहे. गळा रुंदी आहे अडीच, पावणे तीनचा आहे शोल्डर.
साडेपाचची बगल घेतलेली आहे आणि या पद्धतीने ते एक सरळ लाईन टाकून घेतलेली आहे मी. दोन इंचाचं शिलाई मार्जिन. बगलेचा आकार लगेचच मी पट्टीच्या मदतीने देऊन घेणार आहे. तर बघा फोरटक्स ब्लाऊजचं कटिंग अतिशय सोपं आणि खूप छान आहे इथे. तर बघा इथे चारची क्रॉसपट्टी घेतलेली आहे, इथे तीन इंचाची. शक्यतो मी कुठल्याही ब्लाऊजला चार तीनची क्रॉसपट्टी वापरते आणि कस्टमरला ती एकदम व्यवस्थित बसल्या जाते. तर बघा इथे आता या पद्धतीने गळा खोली घ्यायची आहे. गळा खोली आहे सहा इंच, तर इथे असा बॉक्स करून मी इथे गोल गळ्याचा आकार दिलेला आहे. त्यानंतर आपल्याला टक्स टाकायचे आहेत. तर टक्स कसे टाकायचे तर बघा या ठिकाणी आपल्याला साडेतीन इंचाची खूण करायची आहे, इथे अडीच इंचाची करायची आहे. चुकून माझ्याकडून दोन इंची झालेली आहे. इथे अडीच आणि याही साईडला अडीच घ्यायची आहे. आता इथे तिरकं एक इंच बसून अडीच इंच सरळ लाईन टाकायची आहे. ते आतला भाग मी लगेच हाताने देऊन घेत आहे. हातानेही मला जमतो, पण प्रत्येक वेळेस मी पट्टीनं देते असं काही नाही, कारण पटकन होतं म्हणून पट्टीनं देते. हातानेही या पद्धतीने आपल्याला आकार जमू शकतो प्रॅक्टिस असेल तर. तर बघा इथे या पद्धतीने मी फोर टक्सचा आकार देऊन घेतलेला आहे. तर बघा मी कशा पद्धतीने दिलेला आहे, तुम्हीही याच प्रकारे फोर टक्सचा आकार देऊन घेणार आहात. आता बगलेचं कटिंग करताना अगोदर अगोदर आखलेली बट बगल कट करायची आहे, म्हणजे बॅकचा पार्ट इथे सरळच निघून जातो. इथे बघा नॉच दिलेला आहे, कारण गळा कटिंगसाठी सोपं जाईल म्हणून नॉच देऊन घेतलेला आहे. आता ही जी पट्टी आहे ह्यामधून फोल्ड कटिंग करून मी याला नंतर बटन पट्टी बनवत असते, म्हणून याची कटिंग मी या पद्धतीने करते. आता बगलेचा फ्रंटचा आकार या पद्धतीने आपण कटिंग करून घ्यायचा आहे. क्रॉस पट्टी जी आहे तीही इथे मी कट करून घेत आहे आणि दोन्ही साईडच्या क्रॉस पट्ट्या लगेचच वेगळ्या करून घ्यायच्या, कारण स्टिचिंग करताना प्रॉब्लेम येऊ शकतो. आता जी फ्रंटचं जे बटन पट्टी आहे तिथलाही भाग वेगळा करून घ्यायचा आणि पाठीचं जे आत एक इंच घेतलेलं होतं तोही भाग लगेच कट केलेला आहे इथे. आता प्रत्येक फोर टक्सचे जे खुणा आहे तिथे नॉच द्यायचे, म्हणजे आपल्याला बॅक साईडला जास्त वेळ लागणार नाही. नॉच दिले म्हणजे स्टिचिंग करताना सोपं जातं. बघा या पद्धतीने नॉच दिलेले आहेत. आता हा जो भाग आहे इथे मी अशा व्हीलने ट्रेस करून घेते, कारण मग ट्रेस केलं म्हणजे काय होतं, बॅक साईडला आपोआप इथे उमटलं जातं आणि मला जास्त कमी ताणामध्ये आपलं काम व्यवस्थित होतं. बघा या पद्धतीने फक्त फोर खुणा केलेल्या आहेत. आतल्या बॅकच्या साईडला खूणही करायची गरज नाही, कारण तिथे मी नॉच दिलेले होते. आता गळा आहे नऊ इंचाचा बॅकचा, इथे सरळ एक लाईन टाकून घेतलेली आहे आणि इथे गोल असा आकार दिलेला आहे. साधा ब्लाऊज असल्यामुळे इथे कस्टमरला गोल हवा होता, तर मी इथे गोलच दिलेला आहे.
तर पहा इथे या पद्धतीने बॅक फ्रंट माझं कटिंग झालेलं आहे. फोर टक्समध्ये कुठेही वाढवायची गरज नसते. तर बघा या पद्धतीने बटन पट्ट्या, क्रॉस पट्टी, पाट आणि फ्रंट, त्यानंतर बाही इथे आहे माझी. या पद्धतीने बाही कटिंग करून घेतलेली आहे. आता याचा पीस आपण कट करून घेणार आहोत. तर बघा इथे डबल फोल्ड पीस घेतलेला आहे, त्याच्यावरती या पद्धतीने आपल्याला बाही ठेवून घ्यायची आहे आणि बाही कटिंग करून घ्यायची आहे. बा बाही कटिंग करताना अर्धा इंच कपडा किंवा एक इंच जरी घेतला नवीन असाल तर चालेल. या पद्धतीने मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. पण आपल्याकडे कपडा किती आहे याचा अंदाज बघून तुम्ही एक्स्ट्रा किती घ्यायचं ते ठरवायचं. जर कपडा कमी असेल तर अर्धा इंचच एक्स्ट्रा घ्या. आता बघा इथे बॅक मी ठेवणार आहे, म्हणजे पाठ ठेवणार आहे इथे. या पद्धतीने पाठ ठेवायची आणि त्याच्या साईडला लगेचच क्रॉसपट्टी इथे, म्हणजे कुठेही वेळ जास्त आपल्याला न लागता इथे आपण इथे कटिंग करू शकतो. तर बघा इथे मी लगेचच क्रॉसपट्टी कटिंग करून घेतलेली आहे. त्यानंतर पाटही लगेच कट करून घ्यायचे आहे. या पद्धतीने कटिंग केलं तर कुठेही चुकत नाही मैत्रिणींनो. खूप फास्ट प्रोसेस आहे कटिंग करण्याची, म्हणजे कमी वेळेमध्ये खूप छान हा ब्लाऊज कटिंग होतो आणि विशेष म्हणजे हा ब्लाऊज अजिबात चुकत नाही. या ब्लाऊजमध्ये कुठेही वाढवायची गरज नसते. तर बघा या पद्धतीने इथे मी फ्रंटचा जो भाग आहे फोर टक्सचा तो ठेवलेला आहे आणि याचं कटिंग करून घेत आहे. इथे जॉईंटचा भाग होता म्हणून लगेचच मी कटिंग केलेला आहे, कारण स्टिचिंग करताना खूप सिल्की पीस आहे हा आणि स्टिचिंग करताना प्रॉब्लेम येतो, त्यामुळे लगेचच मी इथे कट करून घेतलेला आहे. आता हा जो उरलेला कपडा आहे याच्यात मी गोटाच्या पट्ट्या तिरक्या लगेचच काढून घेत आहे. तर बघा इथे मी लगेचच इथे तिरक्या पट्ट्या काढून घेणार आहे. पहा इथे मी तिरक्या पट्ट्या काही काढून घेतलेल्या आहेत, अजून काही काढत आहे. या पद्धतीने मी एक एक करून सगळ्या पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आपल्याला जेवढ्या लागतील तेवढ्या तुम्ही काढा. कपडा जर जास्त असेल तर तुम्ही दोन तीन पट्ट्या काढल्या तरीही चालतं. कापड जर कमी लांबीला असेल तर चार ते पाच पट्ट्या लागतील. आता इथे बघा मी गोटपट्टी बनवून घेतलेली आहे, बटन पट्ट्याही लगेच बनवलेल्या आहेत, क्रॉसपट्टी बनवून म्हणजे कटिंग करून ठेवलेली आहे. आणि इथे बघा ही दुसरी बटन पट्टी आहे. आता बाहीचं बाकीचे जे पॅटर्न आहे त्याचं अस्तर मी इथे जोडून घेतलेलं आहे. तर बघा इथे बाहीचं अस्तर जोडलेलं आहे, फ्रंटचंही अस्तर इथे फोर टक्सचं मी जोडून घेतलेलं आहे आणि बॅकचंही अस्तर मी जोडून इथे टक्स टाकून घेतलेले आहेत. तर बघा इथे मी टक्सही लगेच टाकून घेतलेले आहेत. अस्तर जोडताना एवढी कामं केले तरीही चालतं. नंतर एक्स्ट्राचं फॅब्रिक जे आहे अस्तर जोडल्यावर ते आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आता इथे बघा जो खालचा गळ्याच्या खालचा जो टक्स आहे इथे अर्धा इंचाचा टक्स द्यायचा आहे तिरका. पहा इथे अर्धा इंचाचा द्यायचा आहे आणि तिरकी टीप टाकून घ्यायची आहे. तर बघा इथे मी तिरकी टीप टाकून घेत आहे.
या पद्धतीने मी तिरकी टीप टाकून घेतलेली आहे. आता बाकीचे टक्स जे आहेत ते फक्त पाव पाव इंच घ्यायचे आहेत. हे तीनही टक्स आपल्याला पाव इंच घ्यायचे आहेत. फक्त हा एकच टक्स होता जो की अर्धा इंच घ्यायचा होता. बघा इथे पाव इंच म्हणजे टेपवरच्या फक्त तीन रेषा इतकंच अंतर घ्यायचं आहे इथे आपल्याला. तर बघा इथेही मी लगेचच टीप टाकून घेत आहे. बघा किती छान प्रकारे इथे टीप टाकलेली आहे. एक एक करून मी सगळ्या टीप इथे टाकून घेणार आहे. तर बघा किती कमी वेळामध्ये माझा इथे फ्रंटही तयार झालेला आहे. खूप सोपी प्रोसेस आहे हा ब्लाऊज शिवण्याची आणि बऱ्याच मैत्रिणींना हा ब्लाऊजही खूप आवडतो. तर बघा याचा पफही किती सुंदर आलेला आहे आणि विशेष म्हणजे हा जो ब्लाऊज आहे तो खूप सिल्की ब्लाऊज आहे. फक्त अस्तर जो आहे तो कॉटनचा वापरत चला. पहा इथे आता क्रॉसपट्टी या पद्धतीने जोडायची आहे. सिल्कची जी क्रॉसपट्टी आहे ती वरच्या साईडला म्हणजेच पिसाची क्रॉसपट्टी वरच्या साईडला आणि अस्तरची क्रॉसपट्टी जी आहे आतल्या साईडला. आता हा जो टक्स आहे अर्धा इंचाचा तोही थोडासा फोल्ड करायचा किंवा कट करून घ्यायचा. तुम्हाला जे सोपं वाटेल ते तुम्ही करा. स्टिचिंग करताना आपल्याला जे जमेल ते करून घ्या. तर बघा इथे तीनच्या पॉईंटने मी टीप टाकलेली आहे. त्यानंतर हा जो वरचा भाग आहे तो राऊंड करून घ्यायचा आहे आणि इथे या पद्धतीने टीप टाकून घ्यायची आहे. बघा आता इथे तीनच्या पॉईंटची आपल्याला इथे टीप टाकून घ्यायची आहे. बघा इथे मी टीप टाकून घेत आहे. या पद्धतीने इथे मी टीप टाकून घेतल्यानंतर एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो मी कट करून घेत आहे आणि हा जो भाग आहे तो आतला बाहेर काढायचा आणि क्रॉसपट्टीच्या खालच्या साईडला आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे. तर बघा इथे मी क्रॉसपट्टीच्या खालच्या साईडचा जो कपडा आहे तो व्यवस्थित बाहेर काढायचा आणि पूर्ण कपडा बाहेर काढून इथे टीप टाकून घ्यायची आहे. म्हणजे दाबटीप टाकल्यानंतर हा कपडा जो आहे तो व्यवस्थित टीप टाकल्यानंतर एकदम व्यवस्थित फिनिशिंगमध्ये दिसतो. तर आता त्यानंतर इथे बघा मी बटनपट्टी बनवलेली होती. ही जी बटनपट्टी आहे छोटी आहे, ही अर्धा इंच फोल्ड करायची आणि बाहेरच्या बाजूने जोडायची, म्हणजे जो सुलटा भाग आहे किंवा पिसाचा भाग आहे त्या साईडने जोडायची आहे. आणि ही जी गळ्यामधले निघलेली बटनपट्टी आहे मागच्या, तर ती या दुसऱ्या भागाला घ्यायची आहे आणि ती आतल्या साईडने जोडायची आहे, कारण अस्तरची पट्टी आहे आणि गळ्यामध्ये निघलेली पट्टी कधीही लक्षात ठेवा किंवा उजवा शरीरावर हा जो भाग आहे तो उजवा आहे, उजव्या भागाला गळ्यामधले निघलेली पट्टी जोडायची आणि डाव्या बाजूला आपण ग समोरच्या गळ्यामध्ये निघलेली छोटी पट्टीला जॉईंट देऊन ती समोरच्या भागाला जोडायची आहे, म्हणजे उलट्या बाजूला जोडायची आहे आणि ही मोठी पट्टी उलट्या बाजूला जोडायची आहे. तर पहा या ठिकाणी मी इथे दोन्ही पट्ट्या जोडून घेतलेल्या आहेत, त्याच्यावरती दाबटीप टाकून आता ही पट्टी जी आहे छोटी आतल्या साईडला फोल्ड करून तिच्यावरती ही टीप टाकून घेतलेली आहे या प्रकारे. आणि आता ही मोठी जी पट्टी आहे तर ती बघा तीही त्याच्यावरती दाबटीप टाकलेली आहे आणि ती बाहेरच्या साईडला याप्रमाणे अर्धी फोल्ड करायची आहे, पूर्ण फोल्ड करायची नाही.
आणि याच्यावरतीही आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे. तर बघा इथे मी टिप टाकलेली आहे आणि हे एक्स्ट्राचे दोरे वगैरे असतील तर ते लगेचच कट करून घ्यायचे. आता ही पट्टी चेक करायची आहे. पट्टी चेक करताना कुठे जर कमी जास्त असेल तर ते कट करून घ्यायचं आहे. तर बघा हा गळा जो आहे इतका थोडासा जास्त होता, तरी इथे मी याच्यावरती एक टिप टाकलेली आहे, कारण सिल्की पीस आहे, कट केल्यानंतर एकमेकांना व्यवस्थित जोडल्या जाणार नाही, त्यामुळे टिप टाकून मी इथे आकार देऊन पुन्हा चेक करून घेतलेली आहे. तर माझी पट्टी पूर्णपणे बरोबर आलेली आहे. आता इथे हा या भागा बॅकवरती आपला फ्रंट अर्धा इंचाने किंवा चारच्या पॉईंटने जोडला तरीही चालेल. तर बघा इथे मी अर्धा इंचाने जोडून घेतलेला आहे. व्यवस्थित ठेवायचा, बॅक जो आहे तो सुलटा ठेवायचा आणि फ्रंट त्याच्यावरती उलटा ठेवायचा, म्हणजे टिपा मारल्यानंतर अजिबात उलटं किंवा सुलटं होणार नाही. तर पहा मैत्रिणींनो, इथे या पद्धतीने मी शोल्डर जोडून घेतलेला आहे. आता आपल्याला गोट जोडायचा आहे. गोटाच्या पट्ट्या तर मी बनवून घेतलेल्या आहेतच. तर बघा इथे हा जी पट्टी आहे याचा समोरचा भाग आहे तो स्ट्रेट कट करून घ्यायचा आहे अगोदर या पद्धतीने, आणि इथे आपल्याला दोनच्या पॉईंटने मशीनवरती जोडायचं आहे. जर आपल्याकडे मशीनवरती पॉईंट प्लेट नसेल तर पॉईंट प्लेट आवर्जून बसवून घ्या, कारण पॉईंट प्लेट पॉईंटची जी प्लेट असते याच्यानं ब्लाऊजला आपल्या फिनिशिंग खूप छान येते मैत्रिणींनो. पहा इथे या पद्धतीने मी पट्टी पूर्णपणे जोडून घेतलेली आहे. शेवटला असं उरल्यानंतर अर्धा इंच कपडा शिल्लक ठेवायचा आणि कटिंग करून घ्यायचं आणि पूर्ण ब्लाऊजला या पद्धतीने कट मारून घ्यायचे आहे. तर बघा मी इथे पूर्ण ब्लाऊजला घेतलेले आहेत, पण तुम्हाला शॉर्टमध्ये मी दाखवत आहे. आता इथे गोट आपल्याला या पद्धतीने द्यायचा आहे. बघा मी गोट दिलेला आहे किंवा द्यायला सुरुवात करत आहे. तर बघा गोट कसा द्यायचा, खूप त्याला जास्त ओढून खिचून धरायचं नाही, एकदम नॉर्मल हाताने धरा, खूप सुंदर असा गोट येतो. कपडा जितका छान असेल तितका गोट तर अतिशय छान येतो. कॉटनचा पीस असेल तरीही छान येतो. आपल्याला गोट देण्या देता आला पाहिजे. तर बघा माझा गोट किती सुंदर आलेला आहे. या ठिकाणी माझा गोट जो आहे तो आता पूर्ण तयार करून घेत आहे मी. पहा या पद्धतीने मी पूर्ण माझा गोट जो आहे तो बनवून घेतलेला आहे. आता गोट बनवल्यानंतर इथे माझ्याकडून काजेघर राहिलेले होते, तर मी लगेचच काजेघर बनवून घेणार आहे. शक्यतो गोटपट्टी जोडण्याच्या अगोदर काजेघर बनवून घ्यायचे. अगोदर जोडले म्हणजे गोटपट्टीच्या आतमध्ये लॉक होतं आणि ते ब्लाऊजचे हुक लावताना जे फ्रंटचं जे बटन असतं ते लावून काजघर सगळं तुटलं जातं, त्यामुळे अगोदर काजघर जोडलं किंवा बनवलं तर मग प्रॉब्लेम येत नाही. तर हे नंतर जोडलेलं आहे, पण याला थोडंसं लॉक जास्त करा. नंतर जरीही केलं तरी आपण शक्यतो एक ते दोन वेळा लॉक करतो, तर नंतर जोडायचं असेल तर तीन चार वेळेस लॉक करून घ्यायचं. तर बघा गोटला किती सुंदर लुक आलेला आहे, गोटही खूप छान या ठिकाणी आलेला आहे. आता इथे मी स्लीव्ह जोडून घेणार आहे. तर बघा आता स्लीव्ह जोडताना चेक करून घ्या, उलटी किंवा सुलटी, म्हणजे कुठल्या भागाला कुठला भाग आला पाहिजे, पुढच्या भागाला खड्ड्यावाला आणि मागच्या भागाला फुगीर भाग आला पाहिजे. तर बघा इथे मी या पद्धतीने सेंटरवरती बाही ठेवलेली आहे. बाहीचंही सेंटर काढून घ्यायचं आणि शोल्डरच्या सेंटरवरती बाहीचं शो सेंटर ठेवायचं आणि या पद्धतीने तीनच्या पॉईंटची टिप टाकून घ्यायची आहे. त्यानंतर पलटी टाकून पूर्ण एक राऊ एक राऊंडमध्ये टिप आली पाहिजे. बघा आता इथे शोल्डर सेंटरमध्ये टिप तोडायची नाही, पूर्ण बाहीच्या एंडिंगपर्यंत ही टिप सरळ गेली पाहिजे. बघा या पद्धतीने मी इथे टिप टाकून घेत आहे. तुम्हीही याच प्रकारे टिप टाकून घेणार आहात. पहा इथे मी टिप टाकून घेतलेली आहे. इथे मी टिप टाकून घेतलेली आहे. आता याच प्रकारे मी दुसऱ्या साईडची ही टिप किंवा दुसऱ्या साईडचीही स्लीव जोडून घेणार आहे. आता इथे बघा सेंटर इथे शोल्डर जोडताना कमी जास्त असेल तर ते कट करून घ्यायचं आणि स्लीव जोडून घ्यायची. तर बघा इथे मी स्लीव जोडून घेतलेली आहे. आता स्लीव जोडल्यानंतर बॅक साईडला किंवा आपण फिटिंगच्या साईडला या पद्धतीने सुलटी टिप टाकून घ्या अगोदर, म्हणजे इथे बॉक्स टिप टाकायची आहे, म्हणजे आपले स्टिचिंग केल्यानंतर आतून दोरे वगैरे अजिबात निघणार नाहीत आणि जरी काही पिसांचे दोरे टो निघत नसतील तरी काही पिसांचे टोचतात. तर बघा या ठिकाणी पाठीचं मी एकदा सेंटर काढून घेतलेलं आहे, सेंटरवरती हा फ्रंट ठेवलेला आहे आणि इथे मी टिप टाकून घेत आहे या पद्धतीने. बघा आता एक्स्ट्राचं फॅब्रिक जे आहे तेही लगेचच कट करून घ्यायचं आहे. याच प्रकारे सेम प्रोसेस दुसऱ्या साईडलाही करून घ्यायची आहे. बघा हे किती सुंदर लुक आलेला आहे इथे. आता उलटा करायचा आहे ब्लाऊज आणि याच्यावरती दाब टीप टाकून घ्यायची आहे, म्हणजे आतले दोरे अजिबात बाहेरच्या साईडलाही येत नाही आणि ब्लाऊजला फिनिशिंगही खूप सुंदर येते मैत्रिणींनो या ठिकाणी बघा. आता याही साईडला लगेचच मी टीप टाकून घेत आहे. तर या पद्धतीने मी इथे दाब टीप टाकून घेतलेली आहे. तुम्हीही याच प्रकारे दाब टीप टाकून घेणार आहात. म्हणजे मग आपला जो ब्लाऊज आहे याला बॉक्स फिटिंग आपण म्हणतो. तर मी इथे बॉक्स फिटिंगसाठी पूर्ण इथे टिपा टाकून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला बाही, दंडघेर सॉरी दंडघेर, बगल आणि कंबर चेक करून घ्यायचं आहे. तर याचं कंबर किती आपल्याला पंचवीस इंचाचं कंबर आहे आणि इथे बघा आपल्याला पंचवीस इंच कुठं आहे ते चेक करून घ्यायचं. इथे पंचवीस इंच आहे, उरलेला भाग चेक करून घ्यायचा आहे. तर इथे उरलेला भाग जो आहे तो सात इंचाचा आहे, सातच्या अर्ध करायचं आहे आपल्याला. इथे साडेतीन साडेतीनच्याही एकदा अर्ध करायचं आहे, पावणे दोन. तर इथे पावणे दोनवरती आपल्याला इथे खून करायची आहे फिटिंगसाठी या साईडला आणि या साईडलाही पावणे दोनवरती खून करून घ्यायची आहे. आता त्यानंतर दंडघेर आहे, दंडघेर आहे आपला साडेआठ, साडेआठच्या अर्ध करायचा आहे, सव्वा चार येईल. तर बघा साडेआठ आहे आपला दंडघेर, साडेआठच्या अर्ध आहे पावणे सव्वा चार. तर इथे सव्वा चारवरती ही लगेचच मी खून केलेली आहे.
बगल जी आहे या ठिकाणी सव्वा सहा आहे. तर बघा या पद्धतीने बगल चेक करायची आणि सव्वा सहावरती खून करायची आहे. तर बघा या पद्धतीने खुणा करायच्या आणि सरळ एक टीप टाकून घ्यायची आहे. आणि एक टीप टाकल्यानंतर त्याच्यानंतर साईडने अजून तीन टिपा टाकायच्या, म्हणजे फिटिंगसाठी आपल्याला कस्टमरला चार टिपा देणं फार गरजेचं आहे. म्हणजे हा जो ब्लाऊज आहे लॉंग टाईम जर त्यांच्याकडे असेल तर त्यांना आपल्याकडे प्रत्येक वेळेस येण्याची गरज लागणार नाही. त्यामुळे या प्रकारे खुणा करून टिपा टाकून घ्यायच्या आहेत आपण. तर बघा इथे मी खुणा करून टिपा टाकून घेतलेल्या आहेत. तर या पद्धतीने बाकीच्या टिपाही मी लगेचच टाकून घेणार आहे. बघा आता इथे ब्लाऊजचा लुक खूप सुंदर आलेला आहे. सिल्कचा पीस असूनही बघा इथे सेंटरही किती सुंदर आलेला आहे. पहा इथे एक मिनिट, ब्लाऊज किती सुंदर आलेला आहे. बघा मैत्रिणींनो, या ठिकाणी माझा जो ब्लाऊज आहे खूप सुंदर आलेला आहे आणि खूप कमी वेळामध्ये मी कटिंग स्टिचिंग करून घेतलेला आहे. मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा या ठिकाणी ब्लाऊज खूप सुंदर आलेला आहे. Thank you.